गोंदिया जिल्ह्यातील तिरोडा तालुक्यातील नवेगाव खुर्द येथे विविध सेवा सहकारी संस्थेची निवडणूक पार पडली आहे. यामध्ये शेतकरी सहकार पॅनल विजयी झाला. सहकार पॅनलचे 12 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत, तर एक उमेदवार आधीच बिनविरोध निवडून आला होता. यामध्ये सर्वसाधारण गटातून दीपक पटले, श्रीधर बिसेन, हेमराज पटले, मंगूर पटले, हौशीलाल पटले, गजराज पटले, दीनानाथ पटले, प्रीतम ठाकरे, तर भटक्या विमुक्त जमातीमधून भीमा भोयर, इतर मागासवर्गीय गटातून राजेंद्र पटले, महिला प्रवर्गातून छाया पटले, सरिता बघेले, तर पंढरी भलाई बिनविरोध निवडून आलेत. यामध्ये निवडणूक प्रक्रिया LD Sahare, निवडणूक निर्णय अधिकारी केंद्राध्यक्ष म्हणून BD Girpunje, निवडणूक अधिकारी गणेश हलमारे, लेखापरीक्षक संजय मेश्राम, प्रमाणित लेखापरीक्षक हेमंत बिसेन, प्रमाणित लेखापरीक्षक अविनाश वाट, गट सचिव पंकज पंधरे, गट सचिव सहाय्यक भूमेश्वर शेंडे यांनी जबाबदारी सांभाळली होती. शेतकरी सहकार पॅनल निवडून आल्याने गुलाल उधळून तसेच आतिषबाजी करून विजयी झालेल्या उमेदवारांनी जल्लोष साजरा केला.
मी दीपक प्रेमलाल पटले, नवेगाव खुर्द सेवा सहकारी संस्था नवेगाव खुर्द या संस्थेचा 2006 पासून लगत 2006 पासून अध्यक्ष आहे आणि यावर्षी 2025ला ही या सेवा सहकारी संस्थेची निवडणूक होऊ घातलेली होती. ह्यामध्ये विरोधकांनी आमच्या विरोधात 13 विरुद्ध 12 उमेदवार असे उभे केले होते आणि आज त्या निवडणुकीमध्ये आम्हाला भरघोस विजय मिळाला आणि आमच्या पूर्ण पॅनलचे पूर्ण उमेदवार 12चे 12 उमेदवार भरघोस मतांनी निवडून आले. ह्या ठिकाणी माझ्या समर्थकांचं आणि आमच्या गावच्या नागरिकांचं मी ह्या सेवा सहकारी संस्थेतर्फे आणि या सर्व माझ्यासोबत माझे सहकारी निवडून आले त्यांच्यातर्फे सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि आज ही निवडणूक इथं चांगल्या रीतीनं संपन्न झाली अशी मी घोषणा करतो.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.